रायबाला आंघोळ.
सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. भरपूर दिवस झाले रायबाला आंघोळ नव्हती घातली, आज रायबाला आंघोळ घालायची. आमची अन्वी पण आली रायबाला आंघोळ घालायला. आली का नाही? काय करायचं आपल्याला रायबाला?
आंघोळ आहे.
rayabachi anghol घालायची ना. रायबा घाण पण झालं आहे सध्या. 2-3 गाड्या मालकांनी सल्ला दिला होता रायबाला कोब्यावर सारखं बांधत जाऊ नका, रात्रीचं एक वेळेस ठीक आहे, परंतु दिवसा त्याला मातीवर बांधायचा. त्यामुळं तेव्हापासून रायबाला मातीवर बांधतोय आणि त्याच ठिकाणी आज रायबाला आंघोळ घालतोय आम्ही आज. तर आपण आता रायबाला आंघोळ घालायला चालू करू आणि त्याला पण इच्छा झाली असेल आंघोळीची. थंडी असल्यामुळे त्याला आंघोळ घातलीच नव्हती. आज थोडं ऊन पडलंय आणि त्यामुळे त्याला आंघोळ घालण्याचा.
आंघोळ घालते.
आमची अनु पण आलेली आहे आंघोळ घालायला आणि ती पण रायबाला आंघोळ घालायला लागणार आहे, आंघोळ घालायला लागणार आहे. ए अनु चल, रायबाला आंघोळ घालायची आता.
रायबाला इकडे बोलू ना.
नाही तिकडे कसं आहे?
माझ्या हातावर पाणी होत.
हां चल इकडे.
शॅम्पूचं पाणी घे.
हा शॅम्पूचं घेतो ना, थांब ना जरा. रायबा थांब, उभा राय. तसं रायबा आपल्याला आंघोळ घालून देतो, त्याला सवय आहे आंघोळीची. जवळजवळ 4-5 वेळा त्याला आंघोळ घातलेली आहे, त्याच्यामुळे तो काही धावपळ करणार नाही. थोडीशी थंडी वाजेल पण हरकत नाही. राहिला तो मस्त होईल उभा.
मी शॅम्पू आणला.
आता मी आणि अनु दोघंच आहेत, त्याला बांधायला धरायला कोण नाही, त्यामुळे थोडाफार येळ्यावारी करणार आहे तो. हां बस बस थांब, मागे बस मागे, रायबा मारीन तुला. चंबू घे, चंबू भरून घे. शॅम्पूचं पाणी टाकू त्याला. मागे चल मागे. अशा पद्धतीने आमची rayabachi anghol चालू आहे. आणू शॅम्पू आण, शॅम्पू आण, हा ना भरून आण.
आणि ते
थांब रे रायबा थांब.
रायबा थांब.
हा शॅम्पूचं पाणी अजून आण, चल पटापट आण. तसा काय रायबा आंघोळ घालताना पाय बी काय उचलत नाही, मारत नाही, काय नाही, शांतपणे आंघोळ घालून देतो. थोडा एवढाच विषय आहे, थंडीचा विषय, त्याच्यामुळे थोडीशी चाळबुळ तो करणार आहे, बाकी काही विषय नाही आहे. जर अजून आण शॅम्पू. भरपूर घाण झाली होती बघा, कसा लाल लाल निघलाय रायबा आपला, कसा लाल लाल निघलाय का नाही?
थांब थांब, मला येऊ दे.
हां घाण पाणी निघलं रायबाच्या अंगातून. जा लांबून जा, लांबून जा, हा लांबून जा. रायबा मारी बघ, थांब रायब्या.
थांबला रायबा.
मला तुला आंघोळ घालू दे.
हा, किती दिवस झाले आंघोळ नाही केली रायबा तू? तशी चांगली सवय आहे आपल्या रायबाला, येड्यावानी करत नाही आंघोळीसाठी तो, काही मस्त छान उभा राहतो आहे ना रायबा?
शॅम्पूचं पाणी आहे बरं का, हे शॅम्पूचं पाणी आहे.
हा आण पाणी,
पाणी आणू, आणते आणते
शॅम्पूचं पाणी आण.
आणते.
या साईडला जरा रायबा या साईडने बसत असो, त्याच्यामुळं इकडे जास्त पायाला घाण झालेली आहे, मांडीला विंडीला. हा हा ना तसा तो शांत उभा राहतो. त्याला आंघोळ आवडते रायबाला आमच्या. हा ना आणू रायबाला आंघोळ करायला आवडते का नाही? हा थोड्याशा थंडीमुळे वाकलाय तो, काय हरकत नाही. हा आपलं बंद करून ते का ना. हा रायबा कसा चिकना निघलाय अनु. हा मारायचं नाही मी धरून. रायबाई त्या साईडने राहील नाही आंघोळ, rayabachi anghol त्या साईडने राहिले. थांब
rayabachi anghol झाली का?
मग काय रायबा झाली आंघोळ, किती मस्त निघलाय बघ आता, लाल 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 निघलाय रायबा आपला, लाल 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 कसा निघलाय, लाल लाल.
लाल लाल लाल
बघ कसा वाकत आहे, थंडी लागली ना, कसा चिकना निघलाय बघ.
ना.
अशा पद्धतीने इकडे आणि इकडे अशा पद्धतीने rayabachi anghol झालेली आहे आमची. आणून मी रायबाला आंघोळ घातलेली आहे, हाय ना अनु? आणि मग आमच्या अनुला पण रायबा आवडतो, आमच्या सगळ्यांना आवडतो. मग आम्ही त्याला अशी आंघोळ घालतो. अशा पद्धतीने rayabachi anghol घातलेली आहे. आता तो ton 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 उडायला लागला, त्याला आता आम्ही पुसून घेतो आहे ना, मस्त पिसून घेतो. बस बस झालं चल. हां बस बस बस, वा वा गेल गेल, वा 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 वा, चला वा. पाहिजे तशी व्यवस्थित आंघोळ घालता नाही आली तरी पण चांगली आंघोळ घालण्याचा प्रयत्न केला आहे. तर रायबाला पुसायचं काम चालू आहे. रायबाचं आंघोळ जरा थंडी वाजते त्याच्यामुळे ना त्याला पुसून घेतो, कारण सकाळचं काय आंघोळ घातले नाही. आता दुपारचे 4 वाजता आहेत आणि 4 वाजता मी आंघोळीला घेतलं होतं त्याला. आता आंघोळ झाली नाही त्याची, त्याचा खोटा चेंज करायला ना. आणू रायबाला कोणी टीका लावलाय?
कुठे कुठे आहे ग?
रायबाची शिंग पण थोडी टाचायला आलेली आहेत. शिंगा अशी मारून घेतली का रायबाची शिंग अशी वरच्या साईडला जातील. हा इकडे इकडे ना, मग ती काय रायबाला तो पाहिलं नाही का?
कुठे तिकडे लावलाय? लायब्ररी तो निघला काय?
हा, तोंड कसं इकडे होईल बाई, त्याला टीका आहे तिथं.
कुठे?
मग तुला कसा दिष्ट नाही होऊन टीका लावतात, तसं आपल्या रायबाला पण लावतो आपण. मग बघ रायबाचे पाय कसे आहेत, कसे निघलेत मस्त आहे का नाही? निघलेत ना मस्त. अशा पद्धतीने आपला rayabachi anghol झाली, रायबा पुसून पण झालेला आहे, आहे ना? इकडे ना थोडी इकडे ये इकडे, तुला पुसायचं आहे रायबाला पुसायचं?
मला नाही दिसत.
धर धर धर, पुस पुस पुस. <laughs> वा वा वा.
बाबा बघ किती मस्त वाले.
हा, केस किती मस्त आहेत ना त्याची. वा, उम्मा, उम्मा, उम्मा. हो, उम्मा, उम्मा. हो, कसं आहे? तर इकडे जा, साईडला वळ. झालं आपलं काम. रायबा कसं वाटतंय? फ्रेश वाटतंय का? हा, वाटतंय का फ्रेश? रायबा तुम्हाला फ्रेश वाटतंय अनु? अशा रीतीने आजचा कार्यक्रम आमचा झालेला आहे. आमची अनु फडकं घेऊन इकडं आणि या ठिकाणी रायबाला आंघोळ झालेली आहे. रायबा पण शांत उभा राहिला आहे. अशी वरच्या वर त्याला आंघोळ घातली जाते. आणि आजचा गॅप थोडा मोठा होता, भरपूर दिवसांनी आंघोळ घातली आणि रायबा पण चांगला फ्रेश झाला, त्याचा अंग कोरडं वगैरे केलं आहे. तर नक्कीच आमचे व्हिडिओ तुम्ही बघत जा, रायबा स्टोरीला सपोर्ट करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहेच आणि तुमचा सपोर्ट नेहमीच आम्हाला गरजेचा आहे. इथून पुढच्या काळात असेच व्हिडिओ पाठवले जातील, शेअर केले जातील. तोपर्यंत धन्यवाद.